नमस्कार, Marathi kitchen queenमध्ये आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चिंचेची गोड चटणी, गोड आणि तिखट अशी चटणी. तर चला बनवूया ही चटणी. तुम्ही समोसा, पॅटीस, ढोकला अशा अनेक साहित्यांबरोबर खाऊ शकता. तर इथं मी एक वाटी चिंच घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला हे गरम पाणी घालून भिजत ठेवायचे आहे कमीत कमी अर्धा पाऊण तास. इथं अर्धा तास झालेला आहे आणि ही चिंच मस्त आपली भिजलेली आहे. आता हे आपण अशा हाताने मॅश करून आपण हे गाळून घेऊया. गरम पाणी घातल्याने चांगलं मस्त पल्प वेगळा होतो आहे. आता आपण ज्या भांड्यात आपल्याला चटणी बनवायची आहे त्यावर आपण एक गाळणी ठेवूया आणि त्यात घालून हे आपण गाळून घेऊया. पूर्ण जे पल्प आहे ते आपण काढून घेऊया. आता एक चमच्याचे साहित्य आणि असं आपण हे हलवत पूर्ण जे पल्प आहे हे वेगळं करून घेऊ. आता तुम्ही इथं बघू शकता पल्प मी पूर्ण गाळून घेतलेला आहे. आणि एक कप तुम्ही चिंच घेतल्यावर एक कप पाणी घालायचं आहे आपल्याला इथं. म्हणजे तुम्ही जेव्हा भिजत ठेवताय ना तेव्हा एक कप पाणी घालून भिजत ठेवायचे आहे. आता हा पल्प मी गॅसवर ठेवलेला आहे. आता यात आपण गूळ घालूया. एक वाटी गूळ आपण यात घालूया. सगळे जे प्रमाण आहे एकाच वाटीने आपल्याला घ्यायचे आहे. आता हे गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. गूळ मेल्ट झाल्यावर आता आपण यात मसाले घालूया, सुके मसाले. तर सर्वात आधी आपण एक पाव चमचा इथं आपण धनेपूड घालूया. त्याचबरोबर पाव छोटा चमचा लाल तिखट घालूया. इथं ही आधी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे पावडर. त्यानंतर आपण जे रेग्युलर यूज करतो ते मिरची पावडर पाव चमचा घालायची आहे. त्याचबरोबर जिरा पावडर घालायचं आपल्याला पाव चमचा आणि मीठ स्वादानुसार. आता हे सगळे मसाले घालून आपण एक 5 ते 10 मिनटं हे चांगलं घट्ट होईपर्यंत असं आपण शिजवून घेऊ. आता हे बघा, इथे 10 मिनटं झालेली आहे आणि चिंचेची चटणी आपली मस्त अशी घट्ट झालेली आहे. जशी कन्सिस्टन्सी हवी तशी आलेली आहे. एक 5 ते 10 मिनटं फक्त लागतात. आता हे थंड झाल्यावर अजून पण हे घट्ट होईल. आता गॅस बंद करूया, थंड होऊ देऊ. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, खूप अशी पातळ पण नाही, खूप अशी घट्ट पण नाही आहे. आता इथं थंड झाल्यावर बघा अजून एक परफेक्ट कन्सिस्टन्सी यात येईल आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. आता गार झाल्यावर आपण एका जारमध्ये जार स्वच्छ धुवून सुकवून आणि त्यात ही चिंचेची चटणी आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. मस्त फ्रीजमध्ये तुम्ही 15 दिवस ठेवून ही चटणी वापरू शकता. जेव्हा पण तुम्हाला काही कोणते स्नॅक्स खायचे असेल, समोसा किंवा ढोकला, पोळी भेल, त्यात हे घालून तुम्ही खाऊ शकता.
त्याचबरोबर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला पण दाबा, जेणेकरून जेव्हा पण मी कोणती नवीन रेसिपी अपलोड केली तर त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार.
तर ही आपली चिंचेची चटणी तयार आहे. तर I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल.
तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.